गंगेचे पाणी, त्या पाण्यामध्ये कुंदन भाऊंची राणी.
नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी youtube चॅनलमध्ये स्वागत करते आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, चोर माकूचा आणि मेहंदीचा. आणि आज आहे खरा माकू. आज मला माकू लागेल संध्याकाळी, तो माकू मामाकडून येईल. आणि आता जे आहे ते परत चुडा भरायचा आहे मला, जो साखरपुड्याला भरलेला ना, त्याच्यानंतर मग आता लग्नाला भरायचा आहे. आणि मग त्याचीच तयारी आज आपला घरचा देव जो आहे तो येणार आहे. सो ते सगळं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या घरची जी एन्जॉयमेंट आहे ती पण तुम्हाला बघता येईल, enjoy करता येईल. इकडे ना सगळं देवाची जी म्हणजे देव येणार आहे ना, त्याची तयारी इथे चालली आहे. आई पण करते, मामाची मम्मीनी पण केलं. सो अजून बाकी सगळं बाकी आहे, म्हणजे सगळं थोडं थोडं बाकी आहे. इथे ही घरटी आलेली आहे, त्याचं पण काहीतरी असतं ते तुम्हाला दाखवत, मला पण नाही माहिती. आणि इथे थोडं मंडप म्हणजे ते हे केलेलं मंडपसारखं बांधलेलं.
होते बघा.
माझं आता नेल आर्ट होणार आहे आणि नेल आर्टसाठी आलेली आहे तेजू. तेजू भिवंडीवरून आली आहे माझ्यासाठी. सो आता ते होणार आहे. आणि इथे अर्धी कामं चालू आहेत. इथे काय काय होते, गाणी भरते.
हो, सगळी तयारी केलेली आहे.
घाणी भरायची आहे. घाणी भरल्याच्या नंतर मग चून दळायला घरटी लावायची, 5 सुवासनी बसायचा घरटीवर, मग ते जाता वडायचा दळायचा. आता इथे नवरी बसणार बस.
पालखी आली करिशनाची झाली जोडी, भात दळायाला आणि बणी वंदना झाली, भात दळायाला.
मला ते थांबा.
सतत अशी देत आहे.
तू निकिताबाई काय बाळाचे धनी, तू निकिताबाई देव.
तिकडे काय?
हे काय घाणी भरलेत ना,
हा म्हणजे आज घरटाचे भात लावून
उचला आणि इथं ठेवा. शेज भरा.
मुहूर्ताचे जे तांदूळ दळलेले त्याचा हा भात आहे, ते आता दळणार घरटीमध्ये.
पण शेत भरा.
हा, तुझी आरती केली?
तुझी आरती केली का?
हो, आरती केली मी.
शेत भरला.
रेवलीची आरती कर नंतर दोघींची शेज.
जात्यावर चाऊल दलाला बोलवा सोयरे गावालीची.
जाई आंबा वाढत जाई,
म्हात्र्यांच्या मुलीला गंठन घालून केली आपली राणी, केली आपली राणी.
केली आपली राणी,
माहूर आंबे तुझी
हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई.
मडपी येऊन
म्हण.
म्हात्र्यांच्या मुलीला मी गाणं बोलायला लावते त्यांना,
इथे चिल करते बसून इथे आणि सांगते तिला, सजेस्ट करते माझं नाव, माझं नाव. लग्नात स्वतःलाच बोलायला पडते गाणे.
काय करणार, शिकवते.
त्याच्यात त्याच्यात नवरा नवरीचं नाव यायला पाहिजे. रुबाबात बनोटी गावाने, रुबाबात
तू तर
येते मामी, येते. बोल बोल बोल.
निकिता भाऊ तुझे.
पुढे काय?
लास्ट आहेत बिचारी.
नाही कुठे यायला.
अरे पुढे यायला पाहिजे ना तुम्ही.
भाऊ तुझे हे वाले बोला कॅमेरा वाले तुझा भाऊ.
अने तुझा भाऊ तुझे.
ती इमोशनल झाली आहे. लहानपणीपासून दीदी आईसोबत राहिलेली आहे म्हणून आई थोडं अश्रू येत आहेत आईचे डोळ्यात. इमोशनल झाली आई. नाही इमोशनल. ही आईच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
नाही, माझी येतच नाही, खोकला येते फक्त.
मोये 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 मोये.
खोकला येते फक्त.
लास्ट पण नाही बिचारी तिच्यासाठी रडतात, तिचं मोय मोय चालू आहे. छोटीच पोरगीच आहे.
तुम्हाला नाही कळणार माझ्या आतमध्ये काय चाललंय ते, चुप बसा त्याच्यासाठी.
ते मावशीने एंट्री मारली आहे आताची आताशी. गंगेचे पाणी, त्या पाण्यामध्ये कुंदन भाऊंची राणी, त्या पाण्यामध्ये कुंदन भाऊंची राणी, आकाशवाणी निर्मळ गंगेचे पाणी.
बोला आता.
त्या पाण्यामध्ये दर उंची राणी त्या पाण्यामध्ये कुंदन भाऊ.
आई इमोशनल झाली आहे.
रान कानातले झुमके झाले थोडेसे लहान, कानातले झुमके झाले थोडेसे लहान. निकिता बोलू नको ग, पंचायत होईल अपमान. निकिता बोलू नको ग, पंचायत होईल अपमान.
तर आता जो आपला अण्णा आहे गोविंद अण्णा, तो देव घेऊन आलेला आहे गावावरून आणि आपण देवाचं आता स्वागत करणार आहोत. थोडा वेळातच येतील ते लोक.
तर माझे नेल एक्सटेन्शन झालेले आहेत आणि हे बघा दोन्ही, आणि चुडा पण भरलेला आहे. आणि आता सगळेजण जेवायला बसलेत. आता घरातले सगळेजण येतील, आपला देव पण आलेला आहे. आणि संध्याकाळी आता माकू लागेल अजून पण, त्याच्यामध्ये मध्ये अजून काही ना काहीतरी मुंडाळा बनवणार आहेत. उद्या मुंडाळा लागणार हळदीला, सो त्या मुंडावळ्या पण बनवणार आहेत. आणि ही आमची बारकी कंपनी सध्या जेवायला बसलेली आहे. यांचे हे मेन करवले आहेत पहिली, हे यजमानी मेन आहेत, त्यांच्यावरच सगळं लग्न चालतं.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे सगळं. तर सगळे आई वगैरे मुंडावळ्या बनवायला सुरुवात केली आहे. तर त्यांना आपण विचारू मुंडावळ्या का बनवतात.
आई, मुंडावळ्या का बनवतात?
आता उद्या हळदीच्या दिवशी लागतात मुंडवल्या ना. आमच्यामध्ये हळदीला मुंडवल्या लागतात, रुईच्या, गव्हाच्या, तुरीच्या, चण्याच्या, कुरमुरीच्या. आमची पद्धत आहे, आम्ही मुंडवल्या बनवतो उद्या साठना, हळदी साठना. बस.
ठीक आहे. मी आता मामाकडे आलोय आणि दीदीच्या उठण्यासाठी जे नारळाचं दूध लागतं ते आमच्यात मामाकडून घेऊन जातात. माकूसाठी जो नारळाचं दूध लागतो तो इथे मामी मिक्सरला लावताय. हे बघा किती आलाय, इथे मामी बनवते. दूध बघा ऑलमोस्ट तयार झालाय नारळाचं दूध. मामीनी खूप मेहनत घेतली, छोटी मामी आणि मोठी मामीनी. तर आता आम्ही खाली घेऊन जाणार आहे ते.
तो शेणात नाही ना दिवा नाही लावला. पहिलं पाऊल टाका. ताई दिवा बाहेरचा विकलाय.
दिवा लावायची.
ते तो ताट डोक्यात घेऊन नाचा. ए, तो ताट दे ना बिस्किटचा.
यावा यावा म्हातारीनो, तुम्ही पण यावा.
आम्ही उद्या नवरीला मध्ये.
यावा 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 यावा, तुम्ही पण यावा.
तुम्ही काय पेक पिल्याशिवाय काय नाचणार नाही वाटतं.
मामे या दोघी.
पाऊस असते.
जरा जरा
तिथे त्यांना वर दोन दिवस.
तर आता जो आपला माकूचा प्रोग्राम आहे तो झालेला आहे. आणि माकूचा प्रोग्राम हा म्हणजे लग्नाच्या 2 दिवसा अगोदर असतो, म्हणजे हळदीच्या 1 दिवसा अगोदर असतो. आणि जे नारळाचं दूध असतं त्याच्यामध्ये utna टाकून ते नवरा नवरीला जे पण आहे त्याला लावतात. तर आता दीदीला आपण माकू लावला सर्वांनी. थोडा इमोशनल आणि असा नाजूकसा मुमेंट होता. आणि हे 2-3 दिवस आता चालणार आहे, कारण का एवढा वर्ष आमच्यासोबत राहून आता ती दुसऱ्या घरात जाणार आहे, तर थोडा इमोशनल मुमेंट असतो. तर हां, ते झालं. आणि आता आम्ही सगळे बसलो आहेत बाहेर, बघू शकता बरेच मंडळी आली आपली, सगळे लोक बसले आहेत या बिल्डिंगच्या या पॅसेजमध्ये बसलेले आहेत. आणि हे बघा इथे लहान पोरांची मस्ती चालू आहे. आता मस्ती म्हणजे मारामारी चालू आहे. ए नो मारामारी, ब्लॉकमध्ये ते सगळं. तुम्ही किती बेकार मुलं आहेत ते कळणार.
आणि हा जो बाबू आहे ना खूप खतरनाक आहे, याने एक चांगला dance पण केलेला आहे भारीवाला.
हा, आणि एक चांगला आता dance केलेला आहे. छपरीसारखा वागू नको, नीट वाग. चांगला dance केलास ना? हा, त्यांनी एक चांगला एक dance केलेला आताच, तर अभिनंदन त्यासाठी. चालेल, चला आता बघूया काय काय होतंय ते. आता आपला माकू जो आहे लावून झालेला आहे आणि आता सगळे लोक जे आहेत आरती करणार आहेत. तर माम्यांनी आरती करून घेतली. असेच सगळे लोक घरातल्या बायका आहेत, त्या महिला आहेत, ते आता आरती करणार आहेत.
फैसाला चाललाय. केली आरती? आरती केली? मग पैसे
आधीचा लॉस झाला. हे गाणे बोलत नाही मी, माझे पैसे रिटर्न घेणार 10 रुपये.
आता काय चालू आहे, चालू ठेवा.
ए, कस्तुरी ग, कस्तुरी, ए कस्तुरी.
ती सगळ्यांना वाटतंय जुई. जी बिस्किट आहेत ते मावशी आणि मामांकडून असतात, तर ते सगळ्यांना बिस्किटचे पुडे मावशी आणि मामाकडून वाटले आहेत.
हिला दर्शनाला भेटला, यांना भेटलं तर हिला नाही भेटलं.
आणि आपला आरती लावायचा प्रोग्राम चालला इथे. आता आपलं जेवण झालेलं आहे आणि जेवणाला तुम्हाला दाखवतो, अजून खूप माणसं आहेत जेवतायत ती.
दीक्षा.
हे बघा, नवरीबाई जेवते. तर जेवायला इथे आहे डाळ भात, कसली भाजी आहे? वाटाण्याची.
वाटाण्याची भाजी, लोणचं आणि मिरची. मिरची माझ्याकडून अर्धी काढली गेलेली आहे.
जास्त मिरची खाऊ नको, गरमी आहे. इथे सगळी जेवायला बसले. माझं जेवण झालेलं आहे आणि आता जाऊया बाहेर, विचारूया काय काय लोक काय काय करतायत ते. आणि इकडे मम्मी पप्पा आहेत, जाम थकलेत. कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
कसा बसलाय बघू शकता. आणि मम्मी
पप्पांचा कसा बसलाय बोलून बोलून, जास्त गाणे बोललेत पप्पांनी.
नाही नाही, जास्त जास्त धावपळ आहे ना मुलीच्या लग्नात, कसा थोडीशी धावपळ करावं लागते.
धावपळ करायला. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर नक्की व्हिडिओला like करा आणि कमेंट करून सांगा की आमची जी लग्नाची जी पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटते ती, आणि जी आमची म्हणजे धमाल मस्ती आहे ती पण कशी वाटते ती कमेंट करून सांगा. उद्याचा जो दिवस आहे तो हळदीचा आहे. हळदीचा तर अजून एक्साइटिंग ब्लॉग असेल, अजून खूप मजा येते. फक्त जेवढं कॅप्चर म्हणजे कसं आहे की प्रत्येक गोष्ट कॅप्चर करता येत नाही, पण मजा आम्ही खूप करतोय. त्यातल्या त्यात थोडा थोडा आम्ही कसं ना कसं ॲडजस्ट करून कॅप्चर करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओला नक्की like करत राहा आणि भेटूया असंच व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.